मित्रांनी मैत्रिणी हो नमस्कार, स्वागत आहे तुमचं तुमच्या चॅनलवर Naat Maitrych. आज आपण पाहणार आहात tharlatarmag.
Ashwin प्रियाला म्हणतो, आज जे घडलं ते सगळं एक्सप्लेन कर. आणि प्रिया म्हणते, हो. अरे मी त्याला जाब विचारायला गेले होते. तुझ्या अंगावर गाडी घातली तेव्हापासून माझा संताप संताप होतोय. म्हणून मी ठरवलं की त्याला बजावायचं आणि म्हणून मी त्याच्या सांगितलं की माझ्या घरच्यांच्या किंवा माझ्या नवऱ्याच्या वाट्याला जायचं नाही. लक्षात ठेव, त्यावेळेला मी ढाल बनून उभी राहील. अर्जुन म्हणतो, अनबिलिव्हेबल. लास्ट मोमेंटला तुला अशा थापा कशा काय सुचतात? त्यावर कल्पना म्हणते, तुला काय ह्या सगळ्या थापाच वाटतात का रे? आपल्या नवऱ्यावर संकट आल्यावर ना ती बायको काहीही करू शकते. त्यावर अर्जुन म्हणतो, हो? त्या महिपतला एकटी जाऊन भेटू शकते? त्यावर कल्पना म्हणते, हो. तुझी बायको जाऊ शकते तर तन्वी का जाऊ शकत नाही? आणि मला हे खोटं वाटत नाहीये. त्यावर तन्वी म्हणते, हे खोटंच नाहीये आई. तो अपघात झाल्यापासून ना मला रात्रीची झोपच लागत नाहीये गं. म्हणून मी ठरवलं की जायचं आणि त्या महिपतला खडसवायचं. आणि अश्विन म्हणतो, त्याने तुला काही केलं असतं तर? त्यावर तन्वी म्हणते, चालेल मला, पण मी तुझ्यासाठी काही काहीही करायला तयार आहे. कुठलाही धोका पत्करायला तयार आहे. त्यावर सायली म्हणते, इतकं खोटं बोलण्याची हिंमत कुठून येते गं प्रिया? आणि अर्जुन म्हणतो, काय आहे ना मिसेस सायली, इथे कोणालाच असं वाटत नाहीये ती खोटं बोलतीये. आणि प्रतापराव म्हणतात, तन्वी हे जर खरं असेल ना तर हे तू बरोबर केलेलं नाहीयेस. म्हणजे असं कोणालाही न सांगता त्याला भेटायला जाणं, एवढा चांगला माणूस नाहीये तो महिपत. त्यावर अर्जुन म्हणतो, तन्वी महिपतला कुठं भेटली होती हे तरी तिला विचार. आणि अर्जुन म्हणतो, उत्तर तू देतेस की मी देऊ? आणि अश्विन विचारतो, कुठं भेटली होतीस? अर्जुन म्हणतो, दामिनीच्या ऑफिससमोर. हे ऐकून सगळ्यांना शॉक लागतो. याचा अर्थ तन्वी, मी जेव्हा हिला विचारलं सकाळी दामिनीला भेटायला चाललीयस का, तेव्हा तर तू नाही म्हणालीस ना? आणि तू तिलाच भेटायला गेलीस. तू गेलीस तर एकटी नसशील गेली, तू तुझ्या वकिलाला सोबत घेऊन गेली असशील, म्हणजे सिनियरला घेऊन गेली असशील. मग तू महिपतला एकटीच कशी काय भेटलीस? आणि महिपत तिथे असेल हे तुला कसं कळालं? त्यावर प्रिया म्हणते, तू मला कोर्टातच उभं केलंयस रे अर्जुन. पण माझ्याकडे ह्या सगळ्यांची उत्तरं आहेत. मी माझ्या बाबांबरोबर दामिनीच्या ऑफिसला गेले होते चौकशीसाठी. तिथून निघताना मला महिपत दिसला आणि मला त्याला बघितलं की माझा राग पुन्हा उफाळून आला. म्हणून मी परत तिथे गेले आणि बाबाला ते सांगते की मला दामिनीच्या ऑफिससमोर भेटणं सेफ वाटलं, कारण त्याने जर काही केलं असतं तर तिची मला मदत घेता आली असती ना. त्यावर अर्जुन म्हणतो, आता एक गोष्ट नक्की झाली की आता तू सुद्धा माझ्याकडे चौकशीसाठी येऊ शकतेस. त्यावर अश्विन म्हणतो, वा, इथे पण तुझ्या केसचाच विचार करतोयस ना? प्लीज दादा जरा शांत राहा. आणि अश्विन तन्वीला विचारतो, तू महिपतला थेट धमकी दिलीस तेव्हा त्याची रिॲक्शन काय होती? तो खूप चिडला असेल ना? त्यावर प्रिया म्हणते, अ ब ब अरे तो आधीच तो असं ती उत्तरं देत असते आणि म्हणते, आधी त्याने खूप कांगावा करत होता आणि नंतर म्हणतो की तो अपघात मी मुद्दाम घडवून नाही आणलाय, चुकून झालाय. मग त्याला कळलं की मी किती चिडलीये आणि मग तो मला म्हणाला आपल्या वाटेला तो जाणार नाहीये. आता प्रिया म्हणते, आता आपल्याला महिपतपासून कसलाही धोका नाही. अर्जुन असे डोळे बारीक करून तिच्याकडे पाहतोय आणि म्हणतो, वा, म्हणजे ज्याला सगळे घाबरतात तो महिपत शिखरे तुला घाबरला? प्रियाचा रंग उडाला आहे, पांढरी फॅक पडली आहे हे असं ऐकून तो. आणि अर्जुन म्हणतो, पचेल असं तरी खोटं बोल तू. नाही पण बरंय, तू जे सांगशील ना ते सगळ्यांना पटतं, त्यांना खरं वाटतं. पण एक गोष्ट आहे तन्वी, तुझ्या खोटं बोलण्याचा ना एक पॅटर्न तयार झालाय. जो कोणी बारकाईने तो पॅटर्न पाहिल ना त्याला नक्कीच दिसेल. आणि हे त्याने बाबासाठी ऐकवलेलं असतं. तरी पण बाबा मनातल्या मनात म्हणतातच, तन्वी दुसऱ्यांदा खोटं बोलत आहे, खोटं बोलून घराबाहेर पडली आहे. हे परत परत का होतंय? हे परत परत होताना का दिसतंय? दरवेळेस सायली आणि अर्जुन खोटं बोलतायत असं तर होत नाहीये ना? त्यावर अश्विन म्हणतो, जो नीट बघतो ना त्याला तन्वीचा खरेपणाही दिसेल. आज माझी बायको माझ्या काळजीपोटी इतक्या खतरनाक माणसाला भेटायला गेली आणि तू तिलाच बोलतोयस? त्यावर कल्पना म्हणते, ह्यांना ना फक्त ह्याची बायकोच दिसते, ह्याच्या बायकोचेच गुण दिसतात. बिचारी सायली बारीक तोंड करून खाली उभी असते. आणि तन्वीमध्ये तर काय फक्त दोषच आहेत ना? आणि अश्विन म्हणतो, आज ती माझ्यासाठी जवळजवळ आगीत उतरली होती, पण तुम्हाला काय, तुम्हाला त्याची किंमत नाहीये. अश्विन प्रियाला म्हणतो, आज जी रिस्क घेतलीयस ना ती शेवटची, ह्यानंतर असं कधीच करायचं नाही, कळलं? प्रिया म्हणते, मी जे केलंय ना ते तुझ्या प्रेमासाठी केलंय, पण तुम्हाला माझी इतकी काळजी वाटेल असं कधी वाटलं नव्हतं. अरे मी आता परत असं कधीच करणार नाही. आणि कल्पना म्हणते, अर्जुन, आता तन्वीवर नवीन आरोप करणं बंद कर आणि हेच तुझ्या बायकोला पण सांग. आणि म्हणते, मला इथे अजिबात थांबायचं नाही, आपण आत जाऊन बोलू. ते तिघेजण निघून जातात. अर्जुन म्हणतो, मम्माच्या डोळ्यावरची पट्टी कधी निघेल काय माहिती, असं म्हणतो आणि तो पण वर जातो. हॉलमध्ये फक्त आता सायली आणि बाबा दोघेच असतात. इकडे कल्पना प्रियाला म्हणते, मला तुझा अभिमान वाटतो, तू तुझ्या नवऱ्याच्या पाठीशी किती खंबीरपणे उभी राहिलीस. त्यावर प्रिया म्हणते, ह्या बदल्यात मला माझ्या वाटेला काय येतं? सतत संशय आणि अपमान. सायली, अर्जुनचा माझ्यावर कधीच विश्वास बसणार नाहीये का गं? आणि कल्पना म्हणते, अगं ते बोलू दे त्यांना काय बोलायचं आहे ते. आणि अश्विन म्हणतो, तुला कितीदा सांगितलंय मी, दादा वहिनीचं वागणं तू मनावर लावून घेऊ नकोस म्हणून. आम्हाला तुझा खरेपणा कळतो हे पुरेसं नाहीये का? आणि प्रिया म्हणते, माझं नशीब चांगलंय म्हणून तुम्ही तिघंजणं माझ्या पाठीशी आहात. कल्पना म्हणते, ह्या घरात तू एकटी कधीच पडणार नाहीस. अगं कोणावर विश्वास ठेवायचा आणि कोणावर नाही ठेवायचा हे ना मी चांगलंच शिकलेय आता. आणि अश्विन म्हणतो, आता तरी जरा हस की बाई. आणि सायलीच्या बेडरूममध्ये सायली म्हणते, आज तर प्रियाने हद्दच केलीय. एखादी व्यक्ती इतकं खोटं कसं काय बोलू शकते? त्यावर अर्जुन म्हणतो, खोटं बोलण्याचं कॉम्पिटिशन असेल ना तर ह्या प्रियाला गोल्ड मेडल मिळेल.
सायली म्हणते, आपल्या घरच्यांना आंधळा विश्वास झालाय तर याचाच त्रास होतोय मला. आणि अर्जुन म्हणतो, आपल्या घरच्यांनी ठरवूनच टाकलंय प्रिया कधीच चुकत नाही, ती नेहमीच खरं बोलते. आणि तेवढ्यात चैतन्यचा फोन येतो आणि चैतन्य सांगतो, आपल्याला रविराज सरांकडून परमिशन मिळाली आहे चौकशीसाठी. आपल्याला उद्याच प्रियाला सायकॉलॉजिस्टसमोर चौकशीला घेऊन जायचं आहे. चैतन्य फोन ठेवतो. सायली विचारते, काय झालंय हो? आणि अर्जुन सांगतो, प्रियाची सायकॉलॉजिस्टसमोर चौकशी आहे उद्याच. ही खूप मोठी न्यूज आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला दिसत नाहीत पण त्यांना बरोबर दिसतात. प्रिया कशी बोलतेय, कुठे पॉज घेतेय, चेहऱ्यावरचे हावभाव काय आहेत, ह्या सगळ्यावरून त्यांना कळतं. आणि त्यावर सायली म्हणते, तिने आधी चौकशीला नाही म्हणून मूर्खपणा केलाय ना, आता तिला आपल्यालाच नाही तर सायकॉलॉजिस्टसमोर आता कबुली द्यावी लागेल. खोटं बोलण्याचा एक प्रॉब्लेम असतो, आपण काय खोटं बोलतो हे नीट लक्षात ठेवावं लागतं. It's okay, Tanvi पण चुकली आणि ती चुकतच राहणार आहे. सायकॉलॉजिस्टसमोर जर चुकली ना तर ती चूक तिला खूप महागात पडणार आहे, खूप महागात. आणि इकडे कल्पना उठून जाते. प्रिया मनात म्हणते, हा का माझ्याकडे असा पाहतोय, सगळे माझ्या विरोधात गेले तरी चालेल पण हा माझ्या टीममध्ये असायला हवा. नाही तर नाही नाही असं होऊन चालणार नाही, त्याला काहीही कळता कामा नये. प्रिया म्हणते, तू असा का बघतोयस माझ्याकडे? आणि अश्विन म्हणतो, हे तुझं रूप बघतोय. त्यावर प्रिया घाबरते आणि म्हणते, हे रूप म्हणजे? आणि अश्विन म्हण अश्विन म्हणतो, तिचा हात हातात घेतो आणि म्हणतो, नवऱ्यावर नितांत प्रेम करणाऱ्या बायकोचं रूप. आता तिला तिला बरं वाटलं हे ऐकून. आणि अश्विन म्हणतो, आपल्या नवऱ्याच्या केसाला जरी धक्का लागला तरी प्रसंगी वाघिणीचे रूप घेणारी बायको आहेस तू. प्रिया म्हणते, तुला काही झालं असतं तर मी काय करणार होते? तुझ्याशिवाय माझं कोण आहे रे? नाही म्हणजे आई बाबा आहेत पण माझा जोडीदार आणि माझ्या आयुष्याला खरा अर्थ तू दिलायस, त्यासाठी मी एवढंही एवढं नाही का करू शकत? आणि अश्विन म्हणतो, बस किती बोलून गेलीयस तू प्रिया. आणि ती प्रिया म्हणते, मी महिपतला सांगितलंय की त्याच्या आणि तुझ्यामध्ये मी उभी आहे. त्यावर अश्विन म्हणतो, आता ह्यापुढे त्याला कधीच एकटं भेटायचं नाहीस, प्रॉमिस कर. आणि अर्जुन ऑफिसला जायची तयारी करत असतो आणि त्याच्या शर्टचा बटन तुटतो. ओ नो, आता शर्ट बदलावा लागेल असं तो म्हणतो. आणि सायली म्हणते, का, तुमची बायको आहे ना, ती बटन लावून देते. आणि अर्जुन म्हणतो, हे पण तुम्हाला जमतं? सायली म्हणते, न जमायला काय झालंय, आता गप्प उभं राहायचं नाहीतर ही सुई टोचेल. मस्त गाणं लावलेलं आहे, मन धागा धागा जोडतो नवा. सायलीचे केस उडत असतात. अर्जुन तिचे केस मागे टाकतो आणि अर्जुन म्हणतो, हे बटन शत्रू आहे की मित्र आहे हेच मला कळत नाही. हे बटन जेव्हा तुटलेलं होतं तेव्हा तुम्ही माझ्या जवळ होता, आता ते बटन शिवलं गेलंय आणि तुम्ही दूर गेलात. सायली म्हणते, तुम्हाला दुसरं काही सुचत नाही का हो, पटकन तयार व्हा आणि खाली या. उद्याच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत सायकॉलॉजिस्टच्या उपस्थितीमध्ये या चौकशीचा उपयोग काही होईल का असं सायली विचारते. इकडे प्रिया मोठ्या आवाजात म्हणते, मी कितीदा सांगितलंय भांडणाचा आवाज आला म्हणून मी रूममधून बाहेर आले आणि दिसलं की मधुभाऊने डाव्या खिशातून बंदूक काढली. अर्जुन म्हणतो, जस्ट सेकंड, गेल्या वेळेस तुझं स्टेटमेंट होतं की तू मधुभाऊने बंदूक कुठून काढली हे तुला माहिती नव्हतं, मग आता हे कसं आठवलं? आणि मैत्रिणींनो, असेच नवनवीन एपिसोड पाहण्यासाठी आजच आपलं चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर एखादं लाईक नक्कीच.